आजची गोष्ट एका अशा माणसाची आहे ज्याच्या नावामागे एक नाही, दोन नाही, अनेक ओळखा दडलेल्या आहेत. सांगलीचा Robinhood म्हणूनही ज्याची ओळख होती आणि ज्याचं नाव मुंबईतल्या अंडरवर्ल्ड डॉनशी जोडलं गेलं. काही लोकांसाठी तो देव होता, तर काही लोकांसाठी एक खूंखार डाकू. आज आपण जाणून घेणार आहोत बापू बिरू वाटेगावकरांची अजब आणि वेगवान स्टोरी. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. Bapu Biru Vategaonkar मूळचे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील बोरगावचे. सर्वसाधारण कुटुंबात जन्मलेला हा तरुण, पण त्याच्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्यामुळे ते कायमचंच बदलला. 1967 सालची एक गोष्ट. एका गरीब दलित मुलीवर काही सवर्ण आणि प्रतिष्ठित लोकांनी अन्याय केला. त्या मुलीच्या कुटुंबाने पोलिसांकडे धाव घेतली होती, पण पोलिसांनी दुर्लक्ष केले, न्याय मिळाला नाही. बापू बिरूला हे सहन झालं नाही. त्याने स्वतःच न्याय देण्याचा निर्णय घेतला. आपल्या मित्रांना सोबत घेऊन त्यांनी त्या गुन्हेगाराचा खात्मा केला आणि तिथून बापू बिरू वाटेगावकरांचा डाकू म्हणून प्रवास चालू झाला. जवळपास 23 वर्षे बापू बिरू पोलिसांना सापडले नाही. या काळात ते लपून छपून राहिले, पण सोबत त्यांची ओळख Robinhood म्हणून झाली. ते गरिबांना मदत करायचे, गरजूंना आधार द्यायचे. त्यामुळे गावकरी त्यांना पोलिसांपासून लपायला मदत करायचे. अनेक लोक त्यांना देव मानायला लागले होते. आता या कहाणीत एक ट्विस्ट आहे. बापू बिरूंचा संबंध मुंबईच्या अंडरवर्ल्ड डॉनशी आला. तुरुंगात असताना त्यांची भेट अरुण गवळीशी झाली. दगडी चाळीचा डॉन Arun Gawli. ही भेट कशी झाली, दोघांमध्ये काय बोलणं झालं, याचे अनेक किस्से सांगितले जातात. काही जण म्हणतात Arun Gawli बापू बिरूंचा आदर करायचा म्हणून बापू बिरू गवळीला दादा म्हणून ओळखायचे. ही भेट त्यांच्या आयुष्यातील एक महत्वाचा टप्पा ठरली. 1983 मध्ये बापू बिरूंना अटक झाली. अनेक वर्षे ते तुरुंगात होते, पण तुरुंगातून बाहेर आल्यावर ते पूर्णपणे बदलले. ज्या माणसाने आयुष्यभर बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज ऐकला, ते आता धार्मिक प्रवचन देत होते. गुन्हेगारी सोडून ते एका आध्यात्मिक मार्गावर चालले होते. समाजातील चुकीच्या गोष्टींवर बोलताना लोकांना व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला ते देत होते. बापू बिरू वाटेगावकर हे असं व्यक्तिमत्व होतं जे एकाच वेळी डाकूही होतं आणि समाज सुधारकही. त्यांची कहाणी दाखवते की माणूस परिस्थितीनुसार बदलू शकतो. त्यांच्यावर चित्रपटही बनला, नाटकं झाली. 2018 मध्ये त्यांचे निधन झाले, पण त्यांची कहाणी आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अशाच हटके गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.